Diwali हा लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचा आवडता सण असतो. गोड फराळाचे पदार्थ, फटाके, नवीन कपडे आणि नवीन वस्तू, अनेक उत्साहाचा आणि प्रकाशाचा हा सण असतो. भारतात हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. दिवाळीचा सण हा पाच सणांनी सजलेला असतो. धनत्रयोदशीपासून ते भाऊबीजेपर्यंत हा सण साजरा करण्यात येतो. अनेकांना दिवाळीचा पहिला दिवस हा धनत्रयोदशीचा वाटतो, पण नाही, दिवाळीचा पहिला दिवस हा वसुबारसेपासून सुरू होतो. हिंदू पंचांगानुसार अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजे गोवत्स द्वादशी याच दिवशी वसुबारस सण हा साजरा करण्यात येतो. यंदा वसुबारसेचा सण शुक्रवारी सतरा ऑक्टोबरला असणार आहे. प्राचीन काळापासून भारतीय लोक गायीला पवित्र आणि पूजनीय मानतात. धार्मिक मान्यतेनुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देव वास करतात असे म्हटलं जातं. त्यामुळे प्राचीन काळापासून गोमातेची पूजा करण्याची परंपरा आहे. गायीच्या थोरवीमुळेच राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा करून तिचं महत्त्व मानलं आहे. श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल म्हणून घेतलं गेलं आहे. एवढंच नाही तर दानात गोदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं गेलं आहे. शास्त्रात सांगितलं की पंच म्हणजे पाच आणि गव्य म्हणजे गाय. याचा अर्थ गायीपासून पाच वस्तू म्हणजे दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र याला महत्त्व आहे. वसुबारसला घरातल्या लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने सवत्स धेनू पूजा करण्यात येते. वसु म्हणजे द्रव्य, धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. पुष्कळ ठिकाणी महिला या दिवशी उपवास करतात. गावाकडे ज्यांच्याकडे घरी गुरे आहेत त्यांच्याकडे या दिवशी पुरणाचा नैवेद्य, गायीची पूजा करण्यात येते. या दिवशी गहू आणि मूग खाऊ असं धार्मिक शास्त्रात सांगण्यात आले. शिवाय या दिवशी महिला बाजरीची भाकरी आणि गवाराच्या शेंगाची भाजीवर उपवास देखील सोडतात. आता मी तुम्हाला vasubaraskatha सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मी व भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आटपाट नगर होतं. तिथं एक कुणब्याची म्हातारी होती. तिला एक सून होती. गाई गुरं होती, ढोरं म्हशी होत्या, गव्हाळी मुगाळी वासरं होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या सकाळी म्हातारी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून म्हणाली. तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी ये. तू माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव असं सांगितलं. आपण निघून शेतावर गेली. सून माडीवर गेली, गहू मूग काढून ठेवली. खाली आली, गोठ्यात गेली. गवाळी मुगाळी वासरं उड्या मारित होती. त्यांना ठार मारली, चिरली व शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली.
दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेनं पान वाढलं. सासूनं देखलं, तांबडं मांस दृष्टीस पडलं. तिनं हे काय म्हणून सुनेला पुशिलं. सुनेनं सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडला, तिला याची क्षमा कर, गायीची वासरं जिवंत कर. असं न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईन, असा निश्चय केला. देवापाशी बसून राहिली. देवानं तिचा एक निश्चय पाहिला. निष्कपट अंतकरण देखील. पुढं संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असं देवास वाटलं. मग देवानं काय केलं? गायीची वासरं जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं. तसा सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीनं गाई गुरांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. देवाचे आभार मानले. नंतर आपण जेवले, आनंदी झाले. तसे तुम्ही आम्ही हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवब्राह्मणाची द्वारी पिंपळाच्या पारी गायीच्या गोठी सफळ संपूर्ण हो. तसेच वसुबारसेची आणखी एक कथा आहे आणि धार्मिक दृष्टिकोन देखील आहे. पुराण कथेनुसार कामधेनू नावाची दैवी गाय ही देवतांची माता मानली जाते. ती अमृतातून निर्माण झाली होती. गायीत सर्व देवता वास करतात म्हणून गायीचे पूजन केले जाते. वसुबारसेच्या दिवशी गोमातेचे स्मरण करून समृद्धी व आयुष्यभराचे कल्याण साध्य होते. काही ठिकाणी असे मानले जाते की या दिवशी भगवान श्रीकृष्णाने गोकुळात गाई वासरांची काळजी घेऊन त्यांचे महत्त्व जगाला सांगितले. त्यामुळे गायीचे पूजन करणे हे मानवाचे पहिले कर्तव्य आहे. वसुबारस हा फक्त धार्मिकच नव्हे तर सामाजिकदृष्ट्याही महत्त्वाचा सण आहे. गावोगावी गाई वासरांची मिरवणूक काढली जाते. शेतकरी आपल्या गोठ्यांची सजावट करतात. शहरातही लोक गायीचे पूजन करून हा सण साजरा करतात. विविध भागामध्ये पूजा पद्धतीत थोडाफार बदल असेल तरी उद्देश एकच, गायीचे महत्त्व मान्य करणे आणि तिच्या पूजनातून कृतज्ञता व्यक्त करणे. वसुबारस हा सण आपल्याला निसर्ग, प्राणी आणि मानव यांचा परस्पर संबंध जपायला शिकवतो. हा सण आपल्याला समृद्धीचा, शुद्धतेचा आणि भक्तिभावाचा संदेश देतो. वसुबारस पूजा हा दिवाळीचा प्रारंभ मानला जातो. या दिवशी गायी आणि वासराची पूजा करून आपण गोमातेला नमस्कार करतो. तिच्या पूजेतून कुटुंबाच्या सुखसमृद्धीची प्रार्थना करतो. या सणातून आपण निसर्गाशी नाते जपतो आणि कृतज्ञतेची शिकवण घेतो. भक्तिभावाने केलेली वसुबारस पूजा ही आयुष्यात आनंद, शांती आणि समृद्धी आणते. तुम्हाला जर vasubaraskatha आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.